नमस्कार मंडळींनो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचा जावो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करते मी. आणि दोन हजार चोवीसमध्ये जसं प्रेम दिला तसाच दोन हजार पंचवीसमध्ये त्यापेक्षा पण जास्त प्रेम द्याल अशी मी आशा बाळगते. काही दोन हजार चोवीसमध्ये भूलचूक झाली असेल तर क्षमा करावी. चला तर सर्वांना हॅपी न्यू इयर आम्हा सर्वांकडून. तुम्हाला, तुमच्या सर्व परिवारांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ताई आता सांग ना कशाला बोलवले तर? हां आल्या ना सरपंच ताई पण आल्या, ललिता ताई पण आल्या. सांग ना बापा. हो हो सांगते ना सांगते. मोठे घाई आले तुला? घाई नाही, फोन केली आणि घरी ये म्हणली. तुम्ही म्हटली कशाची गोष्ट आहे बापा. अं, कोणता तू सूर्यकांताला सांगितली नाही का फोन करून यायला? ताई लावली फोन पण लागला नाही. अजून कोणी येत आहेत का? नाही, आता तुमचेच नंबर होते तर तुम्हालाच फोन लावली. ललिताला सांगितली होती रजनीला सांगायला. ललिता सांगितली नाही का? दरवाजा बंद दिसला बापा, गेली होती मी त्यांच्या घरी तर. तर दुर्गाच्या घरी जाऊन नाही बघितली? नाही नाही, दुर्गाच्या घरी नाही गेली मी. जाऊ दे मग सांगून होईल त्यांना. अं, मी का म्हणते, आज आता एकतीस डिसेंबर आहे तर काही पार्टी बिर्टी करायची आहे की नाही? हां, थर्टी फर्स्टची पार्टी. सगळेजणी आपापल्या घरी चुपचापच आहात बापा. मला वाटलाच हं शांताताईनं याच्यासाठीच बोलवला असेल म्हणून. माझ्याही मनात तोच विचार आला होता ताई. आपले पतिदेव तर मस्त पार्ट्या करतात हं थर्टी फर्स्टची, आपण पण केल्या पाहिजे बाया बाया नाही का? मी तर तयार आहे बापा. कोणता तू का म्हणते? आता ताई मी का सांगू हं? आमच्या घरी आई आहेत, त्यांना का सांगेन बापा मी? मी तर येईन पण अजून गुड्डी आहे, आई आहे, मग कसं करायचं? माणसाचं ठीक आहे, ते बाहेर गेले पार्टी करायला तरी त्यांच्या जमतेच, आपण तसे नाही करू शकत ना. हो तुझ्याही म्हणणं बरोबर आहे. तर मी का म्हणते आपण कुठं बाहेर जायचं नाही, मस्त एका ठिकाणी करू थर्टी फर्स्टचा कार्यक्रम, नाही का ललिता? हो जमते ना तसं, जमते मस्त. हो शांताताई जमते वगैरे तसं. आता ह्या कुंताचाही म्हणणं बरोबर आहे म्हणा, आपण बाया जाऊ मग घरचे लोक. आता आमच्या इथं तर आम्ही दोघेच आहोत, मला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता तुमच्या घरी हं, विशाल आहे, सोनू आहे, आता या ललिताच्याही घरी हे दोघेच आहेत, तर हिलाही काही फरक पडत नाही. आता चिक्कू तर बाहेरच शिकत आहे. हो माझ्या पण जमते. नाही कुठं जाऊ वगैरे नाही, आपण मस्त आमच्याच इथं हं, समोर करू हं, स्वयंपाकाचं मस्त एकत्र येऊन स्वयंपाक बिंपाक करू, गाणे बिणे म्हणू आणि एन्जॉय करू. कसे म्हणता? पण आता तर आपण चारच जणी आहोत ना, सांगावं नाही लागेल का ललिताला, दुर्गाला, अजून गंगू मावशीच्या घरी माझ्या नंदेला? हो ताई, हं, ते सूर्यकांता ताईला पण सांगावं लागेल. हो तर मी का म्हणते, तू सूर्यकांताला सांगून देशील आणि ललिता तू रजनीला आणि दुर्गाला सांगून देशील. हो ठीक आहे ना, मी सांगून देईन दुर्गा आणि रजनीला. पण मी का म्हणते, कुंता त्या सूर्यकांताच्या इथं सांगेलच ना, तर जवळच गंगू मावशीच्याही घर आहे, हं? सांगून देईल कुंता त्यांना पण. हो कुंता, गंगू मावशीच्या इथं सांगून देशील. शांतताई आधी ठरवून तर घ्या हं? अं, कसा का कार्यक्रम करायचा आहे त्याच्यानंतरच सांगायला जाल ना. हो तर मी बोलवलीच कशाला तुम्हाला तिघींना, त्याच्यासाठीच तर बोलवली. आता सांगा बापा कोणाच्या इथं करायचं? नाही नाही शांतताई, तुमच्याच इथं बरं राहील. मस्त अंगण बिंगण पण आहे मोठा. तसं अंगणच्या पाहिला तर सगळ्यांच्याच घरी अंगण आहे, कुंताच्या घरी अंगण आहे, ललिताच्या पण अंगण मोठाच आहे.
इंदू, तुमच्या पण इथं जमते. शांतताई, आमच्या इथं तर जमते म्हणा, पण हे सरपंचजी म्हणत होते की आ, यावर्षी घरीच पार्टी मनवू म्हणून, बाहेर वगैरे नाही जाऊ म्हणून. हो ना, बाहेर कशाला जायला पाहिजे, मस्त एखाद्याच्या घरी करायला पाहिजे. करता तर करा, चांगला व्यवस्थित केला पाहिजे. मी म्हटले यांना, बाहेर करत असाल म्हटली तर मी परवानगी नाही देत म्हटले, जायचंच नाही म्हटली बिलकुल. का खायचं आहे का नाही तुम्हाला सांगा म्हटले, मी घरीच बनवून देते. अशीच बोलली मी सरळ सरळ. बरं केली ना, मग का बोलले तर? हो म्हणाले बाबा, घरीच करू म्हणाले. मी का म्हणतो शांताताई, ह्या माणसांना ना वेगळी पार्टी करू द्यायचंच नाही. काहून हो ललिता, काहून अशी बोलते? आता थर्टी फर्स्ट आहे तर ते पार्टी तर करतीलच ना, आपण काही म्हणू पण नाही शकत त्यांना. हो, पार्टी करायच्या ठीक आहे, खा ना किती खातात, पण ते पेतातही ना मग, तो मला पटत नाही. हो शांताताई, बरोबर म्हणून राहिली आहे ललिता. असे रोज तर पेत नाही, पण हे असे थर्टी फर्स्टच्या पार्टीच्या दिवशी घेतातच आणि एक वेळ तोंडाला लागली का झाला मग. मग एक काम करा ना सरपंच ताई, सरपंच भाऊ घरीच पार्टी करायला तयार तर झाले आहेत, म्हणा त्यांना की वेगवेगळे नका करू म्हणून. हं? आपणही करतच आहोत, बाया माणसासोबतच करू मस्त. आणि असे कुठले वेगळे माणसं आहेत हं? आपल्याच घरचे लोक आहेत ना. हो हो इंदू, बरोबर म्हणून राहिली कोणता. जमते, असा पण जमते, म्हणजे एकत्र करू हं सगळेजण, तर ते पेणार नाही. हो, पागल झाली का शांतताई? पेतात, बरोबर पेतात ते. हो, पेतील तर लिमिटमध्ये पेतील ना, आपण राहू तर. आणि यावर्षी तर मटण बिटन खायला जमते हं? मार्गशीर्ष महिनाही संपला, त्यांची मटणाचीच पार्टी राहते तर. आणि ताई, न खाणाऱ्याला न खाणाऱ्यासाठी वेगळी भाजी बनवू ना, मस्त पनीरची भाजी आणि गुलाबजामुन, भजी. हो, हे बरोबर राहील. तर मग अ, किती किती रुपये करायचे? आधी आता विचारावं लागेल ना सगळ्यांना, हं? सोबत करतात की नाही करत, किती वेगवेगळे करतात माणसं, आपण बाया वेगवेगळ्या, असं आधी विचारावं लागेल ना, मग तेव्हा पैसे ठरवू. तर विचारा ना शांताबाई. हं? मेन म्हणजे आता शांताराम भाऊ ना सरपंच भाऊच आहेत, ह्या दोघांना बोलवून टाका इथं आणि विचारून टाका. अहो ललिता, इथं बोलवायचा काही अर्थ नाही आहे, आमच्या घरी बसले असतील असं वाटून राहिला मला. मी त्यांना बोलली ना मी शांतताईच्या घरी जाते म्हणून, तर त्यांनी सगळ्यांना फोन केला, हं, घरी या म्हणून आमच्या. असं का? तो तुमच्या इथला सरपंच भाऊचा फोन होता का? मी आली तेव्हा हे बोलत तर होते म्हणा फोनवर, पण मला वाटलं असाच असेल कोणाचाही फोन. हो, तर मला वाटते आमच्या इथेच बसले असतील. हां शांतताई, तर इंदू तुमच्या घरी असतील बसले तर विचारून घेशील मग. हं? नाही बाबा, मी एकटी नाही विचारत, तुम्हाला यावं लागेल सोबत. हो बाबा, तुलाही मोठे भीती वाटते. हे आमच्या इथले सरपंच ना तुमची गोष्ट मानतात. हो ना ताई, तू चालली जा सोबत. हं? ह्या इंदुताईच्या सोबत चालली जा तू. ठीक आहे ना, मग तशी करते. कोणता तू सूर्यकांताच्या घरी चालली जा आणि गंगू मावशीच्या इथं सांगून दे. आणि ललिता, तू रजनीनं दुर्गाला सांगून दे. ताई, ललिता ताईसोबत आम्ही दोघी जणी जातो, एकटी एकटी नाही जाऊ. हो तर तसे करा ना मग. हं? मग तर चांगलाच आहे.
का सरपंच भाऊ, आपल्याला नाही पटला बापा. अरे पण मग का करतेस? ललितानं म्हटलं असतं ना, मी नाही ऐकलो असतो.
तुम्ही ना घाबरता वहिनीला. अहो बापा, घाबरावंच लागते. भांडण करशील का? आपल्याला का नका करू म्हणत आहे का पार्टी? हा, बाहेर नका करू म्हणत आहेत, इथं घरीच करा म्हणत आहेत. बाहेर केला आणि घरी केला का सारखाच आहे. मस्त अंगणामध्ये करू. का म्हणते शांताराम? आता का म्हणू मी? माझा विचार होता मस्त वावरामध्ये केला असता. का घरी ना वावरात म्हणता? मस्त एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ ना बढिया तिथेच पार्टी करू. नाही का रमेश? हो, आपल्याला जमते, कुठेही करा, आपण तयार आहोत. काय मग असं पाहिजे. हा सरपंच भाऊ, काहीतरी खेळा तुम्ही, गेम खेळा आणि समजव समजव करा वहिनीला. अरे तर का हरकत आहे? हा, घरी गेला पार्टी तर मजा नाही येणार ना सरपंच भाऊ. बाहेरच छान मजा येते, मस्त मनभर प्यायला बियायला मिळते. इथं राहिली पार्टी तर फालतू ललिता येऊन जाईल. असं अशी गोष्ट आहे. नाही नाही सरपंच भाऊ, बाबुराव बरोबर म्हणून राहिला. कसा थर्टी फर्स्ट बाहेरच म्हणवायचा. अरे इंदू आली का?
बापा तुम्ही तर वावरात जात होते ना, इकडे कसे?
जात होतो जात होतो सरपंच भाऊचा फोन आला तर इकडे आलो. बट आतापर्यंत तर लवत होता, आता आली शांता वहिनी तर बिगी बिल्ली बोलला. सरपंच भाऊ आम्ही जातो, मला उशीर होता. अरे थांब ना बापा, काही झालं नाही काही नाही हा? आणि जातो म्हणून राहिला.
अहो मी काय म्हणते, झाला का तुमचा पार्टी बिर्टीचा झाला का अं, ठरवून झाला?
हो सांगितलं नाही यांना, इथं घरीच करू म्हणून सांगितलं.
अं, ह्या शांताताई काहीतरी म्हणत आहेत हं?
बोला ना वहिनी, बोला, का म्हणता? झाला रे बाबा, शांत तर कॅन्सल करवते आता.
अहो सोनूचे बाबा.
अं, जातो जातो ना, तू बोल, मी चाललो, मी वावरात चाललो.
नाही नाही बसा बसा, मी काय म्हणत आहे ऐका. आज थर्टी फर्स्ट आहे तर म्हटलं तुम्ही वेगळी पार्टी आम्ही वेगळी पार्टी करण्यापेक्षा एकत्र पार्टी करू बढिया. अं, का म्हणता सरपंच भाऊ?
आपल्याला जमते बा, हे यांना विचारा. हा बाबूराव आणि शांताराम यांना दोघांना विचारा.
हो जी, अं, का म्हणता तुम्ही?
मी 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 काही नाही म्हणत, जमते ना जमते, तसंही जमते.
यांनी तर हो म्हटलं बाबराव भाऊ.
मस्त मस्त एकदम मस्त आयडिया वहिनी. सरडे सारखा बदलतो बाबा हा बाबूराव. आता मला म्हणत होता बायकोला घाबरता म्हणा.
रमेश भाऊ तुमचा का विचार आहे?
नाही नाही, चांगला आहे ना, चांगला आहे. सगळे मिळून मस्त एकत्रच पार्टी करायचा. चांगला आहे चांगला आहे. का खाक चांगला आहे. सत्यानाश झाला थर्टी फर्स्टचा. बाबूराव काय झाला? कुठं का बाबा, काहीच तर नाही. नाही आवाज आला मला, काहीतरी बोलला तू. अं, हेच की भाजी कशाची बनवायच्या? आपला तर मटनचा प्रोग्राम होता ना.
हो तर बनणार ना, मटण बनेल. तर मग नक्की झालं ना, एकत्रच करू ना सगळे?
हो हो हो, एकत्रच बोलूया, थर्टी फर्स्ट म्हणू आणि मस्त नवीन वर्षाचं स्वागत करू नाही का? हो जमते जमते, तसा सगळं कुटुंब सोबत राहील, मजा येईल. बघा बापा विचार करून घ्या, मग म्हणाल नको का सरपंच भाऊ तुम्हीच हो म्हटलं म्हणून.
काहून असे बोलून राहिले सरपंच भाऊ, तुमचा विचार नाही आहे का?
हो, तुमचा विचार नाही आहे का?
नाही नाही बापा, मी कधी म्हटलो इंदू तसा, यांना विचारत आहो. आता बाबूराव आणि शांताराम घरी पार्टी करायला तयार नव्हते, एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ म्हणत होते, म्हणून विचारत आहो. हे बाबा, आता हे इथं मारतात का माणसाला? नाही नाही, मी कुठं, मी इथं काही नाही बोललो. हा बाबूरावच तर म्हणत होता. शांताराम भाऊ ते जाऊ द्या आता. आता किती मटन चिकन आणायचं ते विचार करा आधी. अरे तुमच्यामध्ये कोण कोण खातात? सगळे खातात का?
नाही नाही, दोन चार जणी नाही खात.
मग दुसरी भाजी बनवा लागेल ना अजून.
हो हो, न खाणाऱ्यासाठी पनीर.
हा मग बढिया आहे.
तर हे बघा, आता आणा मटन चिकन आणि ते भाजी बनवण्याची जिम्मेदारी तुमची. आम्ही मग बाकीच्या सगळ्या सांभाळून घेतो, नाही का शांताताई? हो हो.
तर मग मसाला बिसाला तयार करून ठेवा, आम्ही जातो ना घेऊन आणतो. हा शांताराम चल, मी थोडासा वावराकडून चक्कर मारून येतो म्हणलं. आहे ना हा बाबूराव आहे, रमेश आहे, जा ना यांच्यासोबत. अरे ना शांता, किती घरं मिळून करायचे आहे थर्टी फर्स्ट?
हो, आता आपले चार घरं आहेत. आता हे ललिता ना कुंता गेली बापा विचारायला, हं, सूर्यकांताच्या घरी गेली आणि गंगू मावशीच्या घरी गेली.
अरे ना देवदासच्या घरी नाही विचारलं का? देवदास, हिरालाल?
हो जाणार आहे, तिथं पण जाणार आहेत ते दोघी. आम्ही इकडे आलो.
जमला मग हं, एवढे सारे परिवार हो जमला, बढिया मस्त एक नंबर कार्यक्रम होईल. अरे पण मग आता वर्गणी किती किती करायचे? हो ना, आता आपण आपण होता आता दोन दोनशे रुपये करू असा विचार होता नाही का?
तुम्ही दोन दोनशे करणार होते का? तर एक काम करा ना, तीन तीनशे घ्या म्हणजे होते. हो हो, तीन तीनशेमध्ये तर होऊन जाईल.
तर एवढे परिवार सगळे फिक्स आहेत का मग हं?
नाही बाबा, आता आपले हे चारच घर फिक्स आहेत. बाकी आता हे सूर्यकांता आहे, हं, गंगू मावशीचं घर आहे, ललिता आहे, कावेरी आहे, यांना विचारून व्हायचंच आहे ना.
तर विचारा ना बाबा पटकन, मग सामान सुमान आणायला वेळ नाही होईल का? हं? लवकर सायंकाळी पाच वाजे जेवण झालं पाहिजे.
येतो मग आम्ही ललिताच्या घरून पटकन. हां, ते विचारलं असतील त्यांनी, विचारतो ना, सांगतो मग तुम्हाला.
हं, या मग पटकन या बरं.
शांताताई अ, चला पटकन.
अरे इंदू, चहा बनवली असती थोडा.
हो हो, ठीक आहे ना, बनवते. अ, शांताताई मी चहा ठेवते, तुम्ही विचारून या बरं. हं, त्या तयार झाल्या की नाही झाल्या म्हणून. हो हो, ठीक आहे ना, हो विचारते.
का सरपंच भाऊ झाला बाबा थर्टी फर्स्टचा सत्यानाश झाला. तर बोलला काम नाही तू? हं? आम्ही वेगळीच करू म्हणून पार्टी बोलायला पाहिजेत होता ना. हो तुम्ही नाही बोलू शकले आणि मी बोलतो खरं. अरे काही नाही हो, तिथं पण क- चांगल्यानं पार्टी करू ना आपण. हम्म, का चांगल्यानं पार्टी करू म्हणता? हं? हं, पेल्याशिवाय कुठं मजा येते का पार्टीची? पेशीन पण थोडा आरामात बाबा, लिमिटमध्ये.
बापा आई कुठे गेल्या? आई कुठे गेल्या होत्या?
कुठं नाही, तिकडे समोर बसली होती.
नव्हते ना आई तुम्ही समोर, तर मी बघितले.
हो समोर बसली होती. मग राजूची आई आवाज मारायला बसली तर मग गेली होती तिकडे. ते आज थर्टी फर्स्टचा कार्यक्रम वगैरे करू म्हणत आहेत आपल्या मोहल्ल्यामध्ये, तर विचारत होत्या.
हो का?
तू कशासाठी बघत होती तर मला?
आई यांचा फोन आला होता, बाहेर जेवण करायला जाऊ म्हणत होते, तयारी करून राहायला सांगितलं.
अं, तुम्ही दोघे चालले जा, इथं आता कार्यक्रम राहते मस्त, मोहल्ल्याचे लहान मुलींचे वगैरे डान्स वगैरे राहतात आणि जेवणाचाही कार्यक्रम राहते.
तुम्हाला पण सांगितलं आहेत ना आई?
नाही नाही माधुरी, तुम्ही दोघे जण जा. या बाबा तुम्ही दोघेही जण जेवण करून.
आई, बाबा कुठे आहेत?
तिकडे बसले आहेत ना.
बोलव ना आई, बोलव. आणि चला सगळे जण जेवण करायला जाऊ.
अरे बापा, मी का म्हणते, तुम्ही दोघे जण जा. इथं आपल्या मोहल्ल्यामध्ये थर्टी फर्स्टचं जेवण राहते, तर विचारत होती ते काकू यावर्षी राहता की नाही राहत म्हणून. तर मी म्हटली राहून काऊन नाही, मी सांगून देईन आम्ही दोघेच जण आवं म्हणून, तुम्ही दोघे चालले जा.
नाही ना आई, चल ना सोबत, आणि बाबा येतील.
आत्ताच मी त्या काकूच्या इथून आली तर हो म्हटली, तर आता राहू दे, तुम्ही दोघे जण जा, तुझे बाबा आणि मी घरीच थांबते. ओ नंदा, नंदा. हां बाबा, मी पाच मिनिटात येते म्हणली, हां ना आली तर इथंच उभी आहे. राजूची आई बोलवून राहिली, तुम्ही जा, तुम्ही दोघे जण जा, मी येते. हो येते येते, ये ना बाबा लवकर घरी, गेली तर पक्कीच लटकली.
माधुरी, तू फोनवर बोलली तर आई ना ऐकलं नसेल हो ना, म्हणूनच आई नाही येऊ म्हणत आहे.
मी का बोलली बाबा फोनवर तुम्हाला?
तू बोलली ना की पिक्चर वगैरे बघाय बघू पहिले, मग जेवण वगैरे करू म्हणून.
हो अशी बघितली तर मी का अशी म्हटली का आई वगैरेंना नाही नेऊ म्हणून?
नाही म्हटलं आईला असं वाटलं असेल की हे पिक्चर वगैरे पाहतील, आपण कशाला जायचं असं तसं.
अहो नाही ना, आई घरीच नव्हत्या, त्या खूप वेळच्या तिकडेच गेल्या आहेत. फोनवर बोलून झाल्यानंतर मी इकडे आली तर होत्या नाही आई. मग मी म्हटलं आता साडी वगैरे चेंज करून टाकते, तुम्ही येतो म्हणाले तर. मग साडी चेंज केली, अजून आली, हं, समोर पण बघितली आई नव्हत्या, मग आल्या आई. त्यांनाही समजते ना कशाला आपण जायचा, दोघेंनाच पाठवू असं वगैरे त्यांनाही वाटत असेल. आपणच नाही जात फिरायला, काकूचा मुलगा असून हं, हप्त्यातून एकदा फिरायला जातात, म्हणून वाटलं असेल आईंना की आता जात आहेत तर दोघांना जाऊ दे बा, कशाला जाऊ असं वगैरे काही वाटलं असेल. व्हा ना तुम्ही फ्रेश, चला मग लवकर जाऊ.
हो हो.
चहा पिता का, ठेवू का?
नाही नाही असू दे, मी पटकन फ्रेश होतो, निघू मग उशीर होईल.
ठीक आहे ना. कोणता सूर्यकांता काम नाही म्हणाले तर बाहेर जाणार आहो म्हणत होती बापा. असा थर्टी फर्स्ट मनवायला बाहेर जात असेल नाही? सकाळी या मुलानं लावला म्हणे त्यांच्या मागे की पप्पाजी बाहेर जेवण करायला जाऊ, बाहेर जेवण करायला जाऊ, तर आता जाणार आहोत म्हणे. माहीत राहिला असता म्हणे आधी तर नाही म्हटलं असता म्हणे. हो का? आणि दुर्गाही नाही आली ना? तर दुर्गा आणि हिरालाल भाऊच्या जेवण मंजुळा काकूच्या इथं आहे असा, म्हणून नाही आली नाही. हो सांगत नव्हती मग असे आम्ही विचारला तर. मग कसा माहीत झाला तुला? हे गुड्डीचे बाबा सामान घ्यायसाठी गेले ना मटन बिटन, तर त्यांच्या पानठेल्यामध्ये थांबले असतील तर सांगत होते म्हणे. हो का? पाय माणसाची जात बरोबर सांगते, बाया ना सांगत नाही, लपवतात. नाही पण हे दुर्गा ना खूपच हुशार आहे. आता सांगितलं असतं तर का आम्हाला का करायचा होता, जा ना म्हणा कुठेही जेवण करायला. खूपच चालते आता त्या काकूच्या आणि ह्या दुर्गाचा. जेव्हापासून हे सोयरकी जोडून दिलं ना तेव्हापासून तर जास्तच चालून राहिला. नाही चांगला आहे म्हणा, चालल्या पाहिजे कोणाच्याही, पण खोटं नाही बोलायला पाहिजे ना, सांगितलं पाहिजे का नाही बा आमचं जेवण त्यांच्या इथं आहे तर आम्ही नाही येत. यांच्या पोळ्या बनवून झाल्या का नाही बाबा? तिघ्या तिघ्या जणी आहेत तरी.
झाल्या का ललिता पोळ्या बनवून झाल्या? हो आता होतच आला म्हणा, लाट्या करून दिली मी आणि हात धुवून आली इकडे. आहेत ना दोघ्या जणी, एक लाटून राहिली आणि एक शेकते. रजनी शेकत असेल नाही? हो रजनीच शेकून राहिली, मी लाट्या करून दिली. हे इथंच तर जमत होता, इथंच तर चूल पेटवायला पाहिजेच होता. हं, अजून चूल आणावी लागली असती. मागे आता सपरीवर बनवला, झाला तरी. झाला का भाजी भात झाला? हो झाली ना, पनीरची भाजी झाली, भात आहे आता चुलीवर. आणि मटनची भाजी शिजली का? एकही नाही दिसून राहिले ना मटण बनवणारे कुठं गेले? येतो म्हणला बाबा पाच दहा मिनिटात. पाणी बिनी टाकला, आता शिजू द्या म्हणतात. का शांताताई कशाला जाऊ दिल्या तुम्ही? हो तर का करते तर जाऊ दे ना. आपल्या बोलण्यावरून ते इथं पार्टी करायला तयार झाले. हां आता गेले थोडासा फिरायला तर जाऊ दे ना. हम्म, तुम्हाला माहीत नाही आहे फिरायला म्हणजे कुठं गेले तर ते सगळं माहीत आहे. काही नाही होत, करू दे आजच्या दिवस एन्जॉय. तुमचे नवरे ठीक आहेत म्हणून चांगलं आहे, तुम्हाला करू द्या म्हणते आजच्या दिवस एन्जॉय. हा हा आमच्या इथला हं, तोंडाला लागली का झाला ना, मग जेवणाचे सूद नाही राहत ना, काही नाही. नाही नाही आज काही तसं करणार नाही, आपण आहोत, मुलं आहेत. मी यांना सांगितली बघा म्हटलं लक्षात नाही आल्या पाहिजे हं पेतात. पण मी का म्हणते पेल्याशिवाय का थर्टी फर्स्ट करताच नाहीत का, पार्ट्या बिर्ट्या करताच नाही त्या माणसांना? म्हणूनच तर मी कुठे जाऊ नाही ते त्यांना. हे आमच्या घरच्या माणसाची सवय ना मोठी खराब आहे. अहो ललिता तू शांत हो ना, बस इथं ह्या मुड्या गिडे काप, हं गाजर मुडा काप, आले का जेवण करू. अं, शांतताई पोळ्या तिकडेच ठेवली, झालं का बनवून सगळे? हो हो झालं ना, तिकडे किचनमध्येच ठेवली. आणू का इकडे पोळीचा डब्बा? नाही नाही राहू दे, जेवण करायला बसू तेव्हा आणशील. किती वेळ आहेत आता? आता झाला ना स्वयंपाकच झाला, आता हे आले की बसू जेवण करायला. बापा बापा मगाशी तर सगळेच जण होते ना, आता तर कोणीच नाही आहे तिथं. अहो रजनी गेले बाबा, थोडासा फिरून येतो म्हणाले खरा.
अ, शांता.
काय झालं हो?
अरे थोडासा चिवडा बिवडा असेल तर दे बरं.
चिवडा कशाला लागते तुम्हाला आता?
हम्म, दे ना चुपचाप.
शांतताई चकना चकना म्हणून नेत असतील शांताराम भाऊ, नाही जी?
अं, दे ना शांता, पटकन दे ना.
अहो नाही आहे ना चिवडा, बनवलीच नाही.
शांताराम भाऊ बोलवून राहिले ना, चला ना लवकर. अरे तर चिवडा नाही आहे ना? नाही आहे तर चला ना मग. हो हो येतो ना.
आता किती वेळ आहे तर जेवण बिवण करा म्हणते मी पटकन.
झाला झाला, काही वेळ बिळ आहे नाही.
शांताराम भाऊ हे कुठे गेले? आम चिकूचे बाबा
आहे ना वहिनी, बाबूराव आहे, कुठं नाही गेला.
सांभाळेल बाबा त्यांना, हं? नाही तर ते बस तोंडाला लागली की मार पेत जातात.
का वहिनी तुम्ही पण हां काही तो तसं आहे नाही पेण्या बिण्याचा. आता तुम्हा सगळ्यांसोबत आम्ही पार्टी करत आहोत हं थर्टी फर्स्टची, तर असं वाटते का तुम्हाला आम्ही पिऊ म्हणून?
नाही नाही तुमची गॅरंटी आहे, पण आमच्या इथले हे यांची गॅरंटी नाही ना. सकाळीच एक बंपर दिसला होता मला. हो ललिता काय यांची गॅरंटी आहे म्हणते हं? आता हे चिवडा मागायसाठी आले तर कशासाठी आले चिवडा मागायला सांग बरं. आजच्या दिवशी कोणाचीच गॅरंटी नाही बाबा.
बेकार आला माणूस चिवडा मागायला, फालतूमध्ये मिळाला नाही आणि वरून दोन गोष्टी ऐकायला मिळून राहिल्या. अरे शांता, हे गाजर मुळे बिळे कापल्याच नाही ना, काटा ना पटपट. हं? आता जेवण करू बापा, भूक लागली.
हो हो आम्ही कापतो, तुम्ही या ना पटकन आता जेवण करायसाठी या.
अं, कावेरी, महेश नाही आला ना?
भाऊ कामावर गेले होते, येतील ते.
हट बापा, आज कोणी कामावर जाते का? आम्ही पाय बरं, आम्ही तर घरीच आहोत.
तुमच्या मर्जीचा काम आहे भाऊ. आता यांना जावं लागते ना, आजही सुट्टी नाही ठेवला, उद्याची सुट्टी आहे म्हणत होते.
गंगू मावशी नाही दिसून राहिली. अं, शांता, सोनूला पाठवून दे गंगू मावशीला बोलवायला आणि हे सुलका मावशी हां यांना आण म्हणा बोलवून, आणि गुड्डी हे पोराबारा आणि रजनी ह्या देवदासही नाही आला.
फोन लावा ना जी, येईन म्हणत होते ना.
हो का? चला ना शांताराम भाऊ, चला ना लवकर. हो हो, चल चल.
अहो सोनूचे बाबा.
काय झालं, का म्हणून राहिली?
अहो एक मिनिट, एक मिनिट इकडे या.
हा सांग, का झालं?
नाही म्हटलं हे उतरवून देऊ का भाजी हां मटनची?
राहू दे चुलीवर, हं? वीस तो कमी झाला आहे ना करून, राहू दे चुलीवरच राहू दे. आणि शांता, मी का म्हणतो, हे कोण कोण न खाणारे आहेत हं? त्यांना जेवण देऊन दे ना, ते जिलेबी वगैरे आणून झाली आहे त्यांच्यासाठी.
हो बरोबर म्हणून राहिल्या, त्यांचं जेवण उरकवून टाकावा नाही का?
नाही तर का? शांताराम भाऊ चला ना लवकर. हो ना बाबा, येतो ना. का रमेश एवढी घाई करून राहिला हं? मग सख येईल ना त्यांना फालतूमध्ये. का शांताराम भाऊ, का ते अनाडी आहेत का, त्यांना समजत नाही का? सगळं माहीत आहे आपण कुठं जाऊन राहिलो, कशासाठी जाऊन राहिलो म्हणून सगळं माहीत आहे.
अं, मी का म्हणतो हे रजनी, अं, कावेरी का म्हणता वहिनी, त्या पोळ्या इकडे आणून घ्या हं? आणि ज्या ज्या आता मटण खात नाही, पनीरची भाजी आहे त्यांच्यासाठी, त्या बसून जा. अ, हो हो आणतो. अं, शांतताई, हे गाजर आणि मुळा छिलायसाठी छिलणी द्या ना, हा कापकूप करून ठेवू. रजनी, त्या भाजीपाल्याच्या टोपलीतच ना ते छिलणी आहे, आणशीन. हो हो आणते. मस्त कोवडे कोवडे पानं आहेत मुळ्याचे, हं? भाजी छान लागते. ललिता नेऊन घेशील ना हं? पानं तोडून पन्नीमध्ये भरून टाक, नेऊन घेशील, बनवून घेशील उद्या भाजी. हो हो ताई, मस्त कोवडे कोवडे पानं आहेत हं? हे तुळीचे दाणे टाकला की छान लागते मुळ्याच्या पानाची भाजी. उसवा लागतात थोडासे पानं. हो मलाही आवडते, पण हे आमच्या घरी खात नाही बाकीचे कोणीच, म्हणून मी काही बनवत नाही. बनव बनव तू बनव आणि मग आणून देशील माझ्यासाठी थोडासे. हो हो, मस्त कोवडे कोवडे आहेत पानं छान.